भूमीला आपण तगरभूमी असं नाव देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आपण धम्म परिषद घेत आहोत. ही धम्म परिषद दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय भंते सुमेधजी नागसेन हे आमचे मार्गदर्शक आणि या धम्म परिषदेचे सर्वे सर्व असून मी त्या धम्म परिषदेचा स्वागताध्यक्ष म्हणून काम पाहणार आहे. आदरणीय भिक्खू संघ या ठिकाणी भंतेजींनी ज्या पद्धतीनं बोलवलं आहे, त्यांचं या नगरीमध्ये धम्मदेशनेचा कार्यक्रम होईल. मी भंतेंना अशी विनंती करतो की यापुढील माहिती आदरणीय भंतेजींनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व पत्रकार बंधूंना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे. आपली उस्मानाबाद तथा धाराशिव नगरी गेल्या अनेक वर्षापासून ऐतिहासिक नगर ठरलेलं आहे. आपल्या शहरापासून जवळच एक मोठा लेण्यांचा समूह आहे. आपल्या शहरापासून बावीस किलोमीटरच्या अंतरावर तेर हे एक ठिकाण ऐतिहासिक ठिकाण आहे. तेर शहराचं पूर्वीचं नाव तगर असं होतं आणि त्या ठिकाणी आज आपण जर जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला चैत्य स्तूप आणि काही बुद्धांच्या मूर्त्या सुद्धा सापडलेल्या पाहायला मिळतात. त्या शहराचं पूर्वीचं नाव तगर असं होतं आणि म्हणून आपण नव्या बुद्धविहाराचं नाव सुद्धा गडदेवदरी परिसरातील तगर असं ठेवण्यात आलेलं आहे. गेल्या आपण दोन हजार वीस पासून त्या विहाराचं काम करत आहोत. यापूर्वी आपण दोन वर्षावासाच्या काळामध्ये वर्षावास महोत्सव आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये भंते ज्ञानज्योती महास्थवीर जे की चंद्र चंद्रपूरच्या ताडोबा अभयारण्यामध्ये असतात, तर त्यांचाही त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम झालेला आहे. येणाऱ्या सात तारखेला आपण तगरभूमी गडदेवदरी परिसर घाटंग्री परिसरामध्ये पहिली अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद पूजनीय भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये संपन्न करत आहोत. या धम्म परिषदेचे अध्यक्ष म्हणून पूज्य भिक्खू महावीरोजी थेरो, जे की आपल्या लातूर, उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्याचे ते विभाग अध्यक्ष आहेत अखिल भारतीय भिक्खू संघाचे. तर आपण राजरत्न आंबेडकर साहेबांना या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित केलेलं आहे. तसेच आपल्या तगरभूमी या ठिकाणी आपल्या कळंब धाराशिव मतदारसंघाचे आमदार आदरणीय कैलास घाडगे पाटील साहेब यांच्या विकास निधीतून पंचवीस लक्ष रुपयांचं एक मोठं सभागृह सुद्धा त्या ठिकाणी बांध बांधण्यात आलेलं आहे.
हॅलो. विश्वास विश्वास विश्वास. तिकडं
त्याचं उद्घाटन सुद्धा याच धम्म परिषदेमध्ये आपण करणार आहोत.
मोबाईल माझे वर लागायला आहे. मी कळवून वैताग. हां, सेंटर घे माहिती.
तसेच आपल्या या हॉलमध्ये बसवण्यासाठी, सभागृहामध्ये प्रतिष्ठापना करण्यासाठी कालकथित लक्ष्मणराव दा जगताप व भारत ल जगताप यांच्या स्मृती प्रित्यर्थ जगताप परिवार तथा बोर्डेकर यांच्या परिवाराच्या वतीनं बुद्ध रूपाचं दान सुद्धा या धम्म परिषदेच्या निमित्तानं बोर्डेकर परिवारानं, जगताप परिवारानं आपल्याला केलेलं आहे.
माहिती.
सकाळपासून हा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. सकाळी दहा वाजता परमपूज्य बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचा पुतळा उस्मानाबाद चौक या ठिकाणी आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब आणि पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते बाबासाहेबांना हार अर्पण करून, पुष्पहार अर्पण करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. सकाळी ठीक अकरा वाजता पूजनीय भिक्खू संघाचं भोजनदान होईल आणि लागलीच पंचरंगी ध्वजाचं ध्वजारोहण तगरभूमी या ठिकाणी होईल आणि त्यानंतर आपला बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम होईल. साडेबारा वाजता मुख्य धम्म परिषद आपण सुरुवात करणार आहोत. आपण या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. पत्रकार बंधूसह सगळ्या जिल्ह्यातील उपासकांनी, बाबासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करत आहोत. आपल्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था सुद्धा विठ्ठल मामा समुद्रे कळंब यांनी केलेली आहे. आपण भोजनाचाही आस्वाद त्या कार्यक्रमामध्ये घेऊ शकता. आणि साडेबारा वाजल्यापासून धम्म परिषद सुरुवात होत आहे. त्याच्यामध्ये पूजनीय भिक्खू संघ आपल्याला धम्माचा उपदेश देत आहे आणि राजरत्न आंबेडकर साहेबांचं समारोपीय भाषण होणार आहे. तर त्या कार्यक्रमाला संयोजक म्हणून आपण पी एम सोनटक्के बापूजी यांची यांच्या नियोजनामध्ये, तसेच आयुष्यमान विशाल शिंगाडे साहेब या धम्म परिषदेचे ते स्वागत अध्यक्ष आहेत. निमंत्रक म्हणून आपण सिद्धार्थ भाऊ बनसोडे यांची यांनाही आपण हे केलेलं आहे. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आम्ही आवाहन करतो.